भारतभर फसवणुकीचे गुन्हे करणारे सायबर चोरटे वर्धा सायबर सेलच्या हाती. आष्टी येथे नोकरी लावून देण्याचे दाखविले आमिष, ऑनलाईन केली फसवणूक. पटना बिहार वाराणसी उत्तर प्रदेश येथून केले जेरबंद. 2,42,000चा मुद्देमाल केला जप्त. 14/9/2024ला फिर्यादी सूरज धनराज जोध राहणार आष्टी जिल्हा वर्धा यांच्या मोबाईलवर नोकरी.कॉम येथे महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीमध्ये GT engineer या पदाच्या जागा रिक्त असल्याची जाहिरात त्यांनी पाहिली आणि अप्लाय केला. फिर्यादी यांना कॉल आला, मुलाखतीकरिता मेल प्राप्त होईल, त्याकरिता वेगवेगळी फी भरायला लागेल असे सांगून 1,38,450 रुपयांनी फसवणूक केली. 12/11/2024ला सायबर पोलीस स्टेशन येथे माहिती तंत्रज्ञान कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचा तपास सुवर्ण तांत्रिक पद्धतीने करून आरोपी बिहार राज्यातील सच्चा वाराणसी उत्तर प्रदेश येथे वास्तव्य असल्याचे समजल्यावर पोलीस अधीक्षक यांच्या आदेशान्वये पथक तयार करून हे पथक उत्तर प्रदेश पटना बिहार येथे रवाना झाले. सतत 4 दिवस आरोपीची तांत्रिक व गोपनीय माहिती घेऊन काढली असता आरोपी 5 खोल्याचे घर घेऊन भाड्याने राहत होते. भारतभर फसवणुकीचे गुन्हा करत असल्याचे दिसून आले. या घरावर छापा टाकला असता कुमार मदन मुरारी सिंह वय 33 वर्ष राहणार कुरथॉल पटना बिहार, रोशन कुमार अखिलेश कुमार सिंह वय 30 वर्ष राहणार पटेल नगर पटना बिहार, दोन्ही सध्या राहणार शांतीनगर कॉलनी वाराणसी उत्तर प्रदेश हे लोकांची फसवणूक करीत असताना रंगेहात मिळून आले. त्यांच्याकडून नोटपॅड, 8 मोबाईल, 3 लॅपटॉप, 3 ATM card, नगदी 1,19,000 असा एकूण 2,42,000चा मुद्देमाल वर्धा पोलिसांनी जप्त केला. महाराष्ट्रासह इतर राज्यातील गुन्हे उघड झाले असून आणखी गुन्हे उघड होण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर सागर कावळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Vinod Chaudhari, cyber police station Wardha यांच्या प्रत्यक्ष मार्गदर्शनात निर्देशाप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक प्रकाश लसुंते, निलेश तेलरांदे, दिनेश बोधनकर, वैभव कटेचार, अमित शुक्ला, अनुप कावळे, रणजित जाधव, अनुप राऊत, प्रतीक वांदिले, पवन झाडे, रेखा राठोड, आरती पारिसे सर्व सायबर पोलीस स्टेशन यांनी केली आहे.
जिल्हा वर्धा येथील तालुका आष्टी येथील फिर्यादी आहेत. फिर्यादीने मेकॅनिकल इंजिनिअरिंगची डिग्री घेतलेली आहे आणि ते नोकरीच्या शोधात असल्यामुळे त्यांनी नोकरी.कॉम या ॲपवर सर्च केले असता त्यांना महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीमध्ये GT engineer या पदाच्या जागा रिक्त असल्याबाबत त्यांना माहिती झाली. त्यानुसार त्यांनी त्या ठिकाणी अप्लाय केले असता त्यांना समोरून आरोपितांनी संगनमत करून त्यांच्या मोबाईलवरून यांच्याशी फिर्यादीशी कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना मुलाखतीचा मेल प्राप्त होईल याबाबत माहिती दिली आणि त्यांना मुलाखतीचा मेल त्यांना पाठवला. मुलाखतीचा मेल प्राप्त झाल्यानंतर आरोपितांनी संगनमत करून त्यांना वेळोवेळी Registration fee, consultant fee, medical fee, security fee तसेच नोकरीमध्ये सिलेक्ट झाल्यामुळे लॅपटॉप घेणे आवश्यक आहे, लॅपटॉप फी या नावाने त्यांना वेळोवेळी कॉल करून त्यांना पैसे भरण्यास सांगितले आणि फिर्यादीने आतापर्यंत आरोपींच्या अकाउंटवर वेगवेगळ्या अकाउंटवर 1,38,450 रुपये भरलेले आहेत. त्यानंतर फिर्यादीला संशय आला व त्यांनी महिंद्रा अँड महिंद्रा कंपनी नागपूर येथे जाऊन पाहणी केली असता तेव्हा त्यांच्या लक्षात आले की त्यांच्यासोबत फसवणूक झालेली आहे. फिर्यादी यांनी सायबर पोलीस स्टेशन वर्धा येथे दिलेल्या तक्रारीवरून कलम 318(4), 319(2) BNS सह कलम 66 D act IT ॲक्टप्रमाणे आम्ही गुन्हा नोंद केला आणि गुन्ह्याचा तपास करत असताना आम्ही आरोपी कुणाल कुमार मदन मुरारी सिंग व रोशन कुमार अखिलेश कुमार सिंग हे दोघेही राहणारे पटना बिहारचे आहेत. यांच्या आम्ही पटना बिहारला तसेच वाराणसी येथे शोध घेतला. दोन्ही आरोपींना आम्ही ताब्यात घेतले आणि दोन्ही आरोपींना आम्ही ताब्यात घेऊन गुन्ह्याचा तपास केला. त्याच्यामध्ये आम्ही आरोपितांकडून काही मोबाईल फोन, 3 लॅपटॉप, त्यांचे बँक अकाउंटचे डॉक्युमेंट असे आम्ही जप्त केलेले आहे. आरोपितांकडून सध्या आम्ही गुन्ह्यातील 1,19,000 रुपयेसुद्धा आम्ही हस्तगत केलेली आहे आणि गुन्ह्याच्या पुढील तपास सुरू आहे. आरोपितांनी अशा प्रकारे आणखी कोणाची फसवणूक केलेली आहे काय याचासुद्धा आम्ही तपास करत आहोत.